नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश धात्रक स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आपल्या फार्मवरती आल्यानंतर बघितलं, आपल्या शेळीने दोन पिल्ले देऊन दिलेले होते.
तिला पाहिजे तेवढा खुराक नाही भेटेल अजून.
डिलिव्हरीनंतर आपण आलेलो आहे, बघू शकता तुम्ही, दोन्ही पिल्ले व्यवस्थित आहे. ही काळ्या कलरची आवट आहे आणि हा लाल कलरचा बोकड आहे. हा जार बघू शकता. आपल्या येण्याच्या अगोदर तिने जारही पाडून टाकला होता आणि दोघी पिल्लांना दूधसुद्धा पाजून दिलेलं होतं. तिची कास बघून घ्या. अशा पद्धतीचे दूध असलं तर पिल्ले लवकरात लवकर ग्रोथ होता आणि चांगल्या पद्धतीची तब्येत होते त्यांची. अशा पद्धतीने दूध पाजावं लागतं बघा. डिलिव्हरीनंतर 15 ते 20 मिनिटानंतर किंवा अर्धा तासानंतर त्यांना दूध पाजून द्यावे. दूध पाजायचे प्रमाण खूप कमी ठेवावे, जास्ती ओव्हरलोड पाजावं नाही, कारण जास्ती पाजलं तर ते शेर पडून मरू शकता. दूध पाजल्यानंतर असं मोकळं खेळू द्या, जेणे ते करून दूध पचन होऊ शकतं. थोड्या वेळानंतर बघा ते स्वतःहून दूध पित आहेत. आणि हा रात्रीचा व्हिडिओ बघा. ते आपल्या बाकीच्या आधीचे पिल्लू. हा लाल कलरचा बोकड, याचे कान थोडे लहान लहान आहेत, बुच्चा कानवाला आहे बघून घ्या. आणि आवडची ती लंबे कानवाली लांब कानी.